आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
सरकारनं दुष्काळावर ठोस भूमिका घेतली नाही असं सुद्धा रोहित पवार यांनी म्हटल्याचं पाहायला मिळतं.
भारतीय जनता पक्षाने तीनशे सत्तर जागांचा, आता पूर्वी चारशे पार होतं, तीनशे सत्तर आणि जम्मू काश्मीर वगळून असं काहीतरी त्यांचा विषय चा सुरू झाला, काय वाटतं याच्यावर?
आता भाजप जे काय बोलेल त्याच्यावर थोडी आपल्याला विश्वास ठेवायचा, ते काही बोलतील. चार जूनपर्यंत जरा पेशंट दाखवा, बस चार जून नंतर बघा काय होतंय. काय शेवटी तुम्ही मोदी साहेबांची भाषणं तरी बघितली, ज्या लेवलला ते स्वतः गेलेले आहेत त्याच्यावरून कुठेतरी असं वाटतंय की त्यांना सुद्धा ते असहाय्य झालं होतं की लोकांकडून प्रतिसाद मिळत नाही. जेव्हा लोकांकडून प्रतिसाद मिळत नाही आणि भारत एक लोकशाही आहे आणि इलेक्शनच्या माध्यमातून भाजपला खूप मोठी पिछेहाट होताना त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. बदललेले दादा कोणालाही काय भावत नाहीत आणि आवडत नाहीत, कारण पूर्वीचे दादा जे होते स्वतः निर्णय तिथे घ्यायचे. जर अशी एखादी चुकीची घटना घडली असेल तर तिथं लगेच कारवाई करा असं दादा बोलले असते, पण आज दुर्दैवाने त्यांचे हात बांधले गेलेत का काय दुसरी अडचण आहे हे आज तरी सांगता येणार नाही. त्यामुळे एका बाजूने धंगेकर साहेब जे बोलले ते बरोबरच आहे. आणि तुम्ही जर तो ती घटना बघितली त्याच्यामध्ये दुर्दैवाने जे ती घटना घडली त्याच्यामध्ये दोन युवांचा मृत्यू झाला, तर त्याच्यामध्ये जे जो जबाबदारी त्यांना तर पोलिसांनी पकडलंच आहे, पण त्याच्याचबरोबर सिस्टमचा जो एरर आहे, म्हणजे सिस्टम ज्या पद्धतीने कमकुवत होत चाललेली आहे, फक्त पैसा असणाऱ्या लोकांचं, सत्तेत असणाऱ्या लोकांचंच जर सिस्टम ऐकत असेल तर सामान्य लोकांचं कधी ऐकणार. त्यामुळे ह्या सगळ्या घटना खरं तर फार महत्त्वाच्या आहेत. कारण तुम्ही जर बघितलं तर मुंबईला जो फलक पडला होता त्यात चौदा लोक मरण पावली होती, त्याच्याबद्दल काय झालं, कोणीतरी चर्चा करतंय का, बोलतंय का? का तो विषय झाला, चार दिवस तो चालला, त्यानंतर विसरून जायचं. जळगावला ॲक्सिडेंट झाला अशाच पद्धतीने, त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. त्यामुळे हे जे काय आहे ना की तात्पुरतं चार पाच दिवस चालवायचं नंतर गप्प बसायचं हे योग्य नाही. पण पुण्याच्या घटनेमध्ये सामान्य लोकच इतक्या मोठ्या प्रमाणात सहभाग घेत आहेत, त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने लोकशाहीची ताकद कुठेतरी दिसते आणि तो एक दबाव हा सिस्टमवर आलेला आहे, म्हणून कुठेतरी न्याय हा ज्यांचा मृत्यू झाला त्यांना मिळेल. सरकारमुळे मिळणार नाही, पण लोकांमुळे नक्कीच मिळेल.
आपण पाहिले की महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाई आहे. महिलांना डोक्यावर हंडा काही किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं. एक दुष्काळाचं भीषण संकट आहे. अशी परिस्थिती असताना राज्य सरकारची भूमिका काय आहे? आणि दुसरीकडे मुख्यमंत्री स्वतः म्हणतायत की आम्ही मंत्रालयात बसून आहेत, आम्ही परदेशी वारी करत नाही, अशा पद्धतीची टीका उद्धव ठाकरेंवर करतायत.
हे बघा, तुम्ही जर बघितलं तर गेल्या दोन दिवसापर्यंत कुणीही दुष्काळाबद्दल बोलत नव्हतं. सगळे राजकीय वक्तव्य करत होते, राजकारणाबद्दल बोलत होते. मग पवार साहेबांनी एक खास प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यात फक्त त्यांनी कशावर बोलले असते तर दुष्काळावर बोलले, सामान्य लोकांच्या अडचणीवर बोलले, शेतकरी असतील, युवा असतील, बेरोजगार असतील. आणि आजची दुष्काळाच्या परिस्थितीवर ते बोलल्यानंतर सरकार जागं झालं आहे. एक रुपयासुद्धा तिथं निधी, दुष्काळ निधी तिथं आलेला नाही, विम्याचा पैसा हा आलेला नाही. पाण्याच्या बाबतीत कर्जत जामखेडबद्दल बोललात तर आत्ता व्यक्तिगत आमचे एकशे ऐंशी टँकर तिथं सुरू आहेत आणि तीनशेच्या आसपास खेपा सुरू आहेत. सरकारकडनं किती सुरू आहे तर तीस सुरू आहे. मग असं का तुम्ही त्याच्यामध्ये फरक आणता?
पुढची बातमी पाहूयात. मुख्यमंत्री.
विवेकानंद पुस्तकालय. वह्या, पुस्तके, गाईड, शालेय साहित्य, सी बी एस ईची पुस्तके, सर्व स्पर्धा परीक्षांची पुस्तके, कोहिनूर, डायमंड, धार्मिक पुस्तके.
ऑफिस स्टेशनरी यासह सर्व साहित्य मिळण्याचं कर्जत तालुक्यातील एकमेव ठिकाण विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर कर्जत. हे सर्व साहित्य योग्य दरात आपणास मिळत आहे. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात येथून करूया.